सारखा वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. अंकुश उठून मित्राजवळ गेलेला आहे बरं का. या कवी युट्यूब फेसबुक सगळीकडे उसाच्या गाड्यावर वाचायला लागला सगळीकडे. मला त्याचा एवढा आनंद नाही झाला, मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला. मी कायम सांगत असतो, परभणी माहिती आहे ना सगळ्यांना, परभणीवरनं मला फोन आला संध्याकाळी साडेपाच वाजता. मला म्हटला दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे दादा, पंधरा वीस दिवस म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता म्हणे मोबाईलवर मेसेज पडला मित्राचा, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी आलो, हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता म्हणे, पायाखाली स्टूल घेतलेला होता. कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याचे आई वडील आले, मित्रही आले म्हणे. आम्ही त्याला खाली घेतलं, पण तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? तर त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही ती सोडली, उघडली तर त्याच्यात एक चिठ्ठी लिहिलेली होती. त्या चिठ्ठीत चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, घटना आताच घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं हे कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. आणि माझ्या या कवितेसाठीच नाही, मैत्रीसाठी कुठल्याही कल्पनेतल्या गोष्टींची गरज दादा नाही, पुराणातल्या कथांची गरज नाही. आपण हा कोरोनाचा काळ जरी बघितला तर लक्षात येईल, एकमेकाले हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. त्यामुळे मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र मित्र शेंबडा जरी असला तुम्हाला तो कधी आत्महत्या करू देणार नाही.
म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हात वर करा, कुणा कुणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. एकदा हात वर करा, कुणा कुणाला जिवलग मित्र मैत्रीण आहे. क्या बात आहे, स्टेजवर मित्र मैत्रीण आहे असे कोणी नाहीत का? सगळ्यांच्या हात वर झाले. वा वा वा, क्या बात आहे. हात खाली करा. माझी विनंती तुम्ही मान्य केली आणि हात वर केला. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले पण एवढे हात वर करणारे रसिक आज मला पहिल्यांदा बघायला मिळाले. असंही काही नाही, खूप ठिकाणी खूप लोक भेटतात, परंतु काही लोकांनी हात वर तरी केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला मित्र मैत्रिणी नाहीत. मग तुम्ही एक काम करा, कार्यक्रम झाल्यानंतर घरी जा, किचन मध्ये जाऊन एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही हो. मैत्रीशिवाय काही आहे का? छोटासा मेसेज आला मला, एवढा व्हायरल केला महाराष्ट्रानं तो की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अभी क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. गुरु शूटिंग मध्ये लक्ष आहे तू, पण मार लक्ष आहे की नाही? माझ्या कॉलेजचा मित्र आहे बरं का, पुरुषोत्तम हटकर, तुमच्या laturचा जिवलग मित्र आहे माझा. जोरदार टाळ्या माझ्या मित्रासाठी वाजवा. तो शूटिंग मध्ये व्यस्त आहे पण संकटात पाठीशी कसा मित्र असला पाहिजे. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, असं नको, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. भेट तू मुखवटे भेट झाल्यावरी. मुखवटे आहेत ना हे सगळे, इंजिनियर, डॉक्टर, वकील, श्रीमंत, गरीब, सगळा कचरा फेकून द्या. मित्र पुढे आल्यानंतर फक्त आपण त्याच्या पुढे मित्रच असलो पाहिजे बरं का. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना. जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरा सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा.
हवा चाळताना
बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
बस धडा मैत्री वाचण्यासारखा मित्र वनव्यामध्ये.
जाळताना मला देह ठेवासा.
क्या बात है. हा
शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि आपल्या या छोट्याशा काव्य संध्येचा सुद्धा शेवट. फक्त जाताना माझा चेहरा लक्षात ठेवा. तुमच्या पायाला हात लावून विनंती आहे, मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते तर गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे मित्रांना काही चुका केल्या असतील, कार्यक्रम झाल्यानंतर कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्षाआधी जी लोक होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्या नंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील, पण येणारी पिढी ते फोटोही काढून टाकील, घरात जागा नाही म्हणून.
वन्स मोर म्हणा, वन्स मोर.
काही शिल्लक आजचा जर फोटो काढला, या दयानंद सभागृहाचा. आणि पाचशे वर्षानंतर येणाऱ्या पिढ्यांनी एकमेकाला दाखवला तर ते चर्चा करतील, पाचशे वर्षानंतर आपले पूर्वज पाचशे वर्षाच्या आधी असे दिसायचे. हा दयानंद सभागृहाचा हॉल होता. या सभागृहामध्ये बेंबीच्या देठापासून कवी लोकांनी कविता सादर केल्या, राजकीय लोकांना कपडे प्रदान करून दिले, मनापासून लोक हसली. साऊंडवाल्यांचं लग्न झालेलं होतं. त्यावेळेस चर्चा करतील आपले पूर्व आपण पूर्वज झालेले असू, त्यामुळं काही शिल्लक राहत नाही. माफ करून टाका. किती वेळा चुकेल तुमचा मित्र? दोनदा, दहा वेळा, शंभर वेळा चुकू द्या. त्याला सांगा तू चुकलायस तरी मी तुझ्या पाठीशी आहे. भावना एवढी पवित्र ठेवा. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. अन वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला. तोच गळ घे, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये या कवितेचे जेवढे रसिक हे तरुणांमध्ये आहेत त्याच्यापेक्षा जास्त ज्येष्ठांमध्ये आहेत बरं का. पुण्यावरनं चौऱ्याऐंशी वर्षाच्या आजोबांचा मला फोन आला. मला मला म्हटले I am running eighty five, मी पंच्याऐंशी वर्षाचा हिरवागार तरुण आहे म्हणे. म्हटलं मग माझे एक्क्याऐंशी, सत्याहत्तर, अठ्याहत्तर सगळे मित्र आहेत म्हणे एवढ्या वयाचे. म्हटलं मग म्हणे मी प्रत्येक महिन्याला पहिल्या बुधवारी आम्ही गेट टुगेदर घेतो पुण्यात. म्हटलं मग काही नाही म्हणे बाळा, आमच्यातल्या कोणाची तरी विकेट पडलेली असते, त्याला आम्ही श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो. हे खतरनाक असतात बरं म्हातारे लोक. एक म्हातारा दुसऱ्याची उडवत असेल तर जो उडवतो तोही हसतो, ज्याची उडवल्या जाते तोही हसतो आणि बाकीचे हसतात. याला म्हणतात आयुष्याची मॅच्युरिटी. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तेव्हा अस्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं आणि त्या स्पष्ट नजरेतनं ही लोक आपल्याकडे बघत असतात. आबा म्हटले कोणाची तरी विकेट पडलेली असते म्हणे बाबू, त्याला आम्ही श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो आणि त्या श्रद्धांजलीला कोणता श्लोक म्हणत नाही म्हणे गड्या, तुझी ही मैत्रीची कविता आम्ही श्रद्धांजली म्हणून वापरतो. यापेक्षा आपल्या कवितेचा मोठा पुरस्कार नाही. मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा जाळताना मला देह ठेवा असा. दक्षिणेकडे पाय करा, उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा? गुरु तू असणार आहेस बरं. मला जाळताना कसं ठेवा लक्षात ठेवतो. जाळताना मला देह ठेवा असा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण, खांद्यावर हात टाका, खांद्यावर सगळे सगळे सगळे. गुरु तुला कोण नाही का तिथं खांद्यावर हात टाकायला? इकडे हा साऊंडवाले स्टेजवर सुद्धा. मग तू इकडल्या खुर्चीवर शिफ्ट आता कसा आहे? वा वा वा, सगळ्यांनी टाकला का? सगळे खांद्यावर हात टाका, मग नाही तर म्हणसाल ह्यो पोरगा काही बी बोलतो. मी सगळ्यांनी टाकले का? काका हा खांद्यावर हात टाका तुम्ही, तुम्ही टाका त्यांच्या खांद्यावर हात.
ते काका नाही.
बघा मी आहे तुम्हाला सगळ्यांना तुम्ही वा वा. आणि आता ज्यांना गॅलरीत सगळे खांद्यावर हात टाकले, वा. माझ्या सोबत जर तुम्ही लहान होऊ शकत असाल, बरोबर आहे का? उम्र के साथ साथ शैतानिया कम हो गई और हमें लगा कि हम बड़े हो गए. माणूस मोठा होत नसतो, लहानच असतो. खांद्यावर हात काढू नका कोणी, खांद्यावर हात ठेवा. माझं लक्ष आहे बरं का सगळ्याला. माझ्यासोबत फक्त दोन ओळी म्हणा, सगळेजण म्हणता ना. जर कोण म्हटलं नाही तर लक्षात ठेवा, मी मग म्हणणार जाना जाना असं काहीतरी म्हणून लक्षात ठेवा. मी तुम्हाला लहानपण आठवलं ना, मग मी त्याच्यातलाच माणूस आहो. मी काही मोठा कवी नाही, तुमचा गैरसमज आहे, तुम्ही पुस्तकातला कवी वगैरे आहे. माझी कुठल्याच पुस्तकात कविता नाही, पण तरी सुद्धा जवळपास नव्वद टक्के शाळांमध्ये माझी कविता शिकवल्या जाते. हा विषय वेगळा आहे, तो विषय आपला नाही. हात काढू नका कोणी टाळ्या वाजवायसाठी. सगळ्यांनी खांद्यावर हात टाकला. शेवट माझ्यासोबत म्हणा, बरोबर आहे का? जर म्हटलं नाही तर लक्षात ठेवा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला दे. थांबा, परत म्हणतो हा. आता आता जर कोणी राहिलं, तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मायबापाची शपथ आहे, सगळ्यांनी म्हणा माझ्यासोबत आता. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह देवा.
tukaram Patil घेऊन यावं सगळ्या.
Sir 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 sir.
Tukaram Patil मित्रमंडळाच्या मित्रांना विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी स्टेजवर यावं कृपया.
वा वा वा, या पटापट या फक्त पट. कडवं होईपर्यंत कुणी जाणार नाही. माझ्यासोबत सगळेजण म्हणतील. खांद्यावर हात टाकला का तुम्ही सगळ्यांनी? हा, ओके, काही हरकत नाही. हा, माझ्याही खांद्यावर टाका, मलाही घ्या मध्ये. वा वा वा. हा, शेवट बरोबर आहे का? मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरे हात खांद्यावरे टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा,
सर्वांनी
गारव्यासारखा.
सर्वांनी उठून उभा टाकून यांच्यासाठी आपल्याला जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या.
धन्यवाद. नाही नाही, अरे.